सरकारने सांगितल्याप्रमाणे दिवाळीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आर्थिक nuksaan bharpai जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ते जिल्हे कुठले आहेत, ते शेतकरी किती आहेत, त्यांचं क्षेत्र किती बाधित आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये किती पैसे टाकण्यात आले हे आपण जाणून घेऊयात. परंतु त्याचबरोबर सरकारने शेतकऱ्यांचा गेम केलेला आहे तो सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. त्याच्यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना, हिंगोली हे जिल्हे आहेत. त्याच्यामध्ये अकोला जिल्ह्यातील 1,20,460 शेतकऱ्यांना 91 कोटी 12 लाख 58 हजार रुपये वितरित करण्यास मान्यता देण्यात आली. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि क्षेत्र त्यांचं 1,06,000 हेक्टरपेक्षा जास्त बाधित आहे. त्यानंतर बुलढाणामध्ये सप्टेंबर 2025 मध्ये जे नुकसान झालं होतं त्याच्या 4,04,908 शेतकऱ्यांना 289 कोटी 27 लाख 28 हजार रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 3,33,000 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र बुलढाण्यातलं बाधित झालं होतं. त्यानंतर वाशिममध्ये 2025च्या सप्टेंबरमध्ये जवळपास 40,545 शेतकऱ्यांना 34 कोटी 64 लाख 84 हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 4,478 पेक्षा जास्त हेक्टर क्षेत्र बाधित झालं होतं. त्यानंतर जालन्यामध्ये 1,827 शेतकऱ्यांना म्हणजे 1,827 शेतकरी बाधित आहेत, 986 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित आहे आणि 83,84,000 त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. त्यानंतर हिंगोलीमध्ये सप्टेंबर 2025 मध्ये 64 कोटी 61 लाख 83 हजार रुपये 1,05,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहेत आणि 55,372 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित आहे. तर हे झाली 15 ऑक्टोबरचा GR. आता एकूण 6,72,288 बाधित शेतकऱ्यांसाठी 480 कोटी 50 लाख 37 हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि ही ऑगस्ट सप्टेंबरची त्या ठिकाणी nuksaan bharpai शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतीये. 5,37,378 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित आहे आणि त्याला यांनी मदत किती फेकून मारली? 480 कोटी. शेतकरी टोटल किती आहेत? 6,72,000. म्हणजे थट्टा लावली आहे सगळी ही आणि यांच्या वितरणास मान्यता देण्यात आली. आता एक मुद्दा लक्षामध्ये घ्या, जी घोषणा केली आणि जो GR काढला तो सरसकट काढला. NDRFच्या निकषापेक्षा 1 हेक्टर शिल्लक टाकलं की NDRFचे 2 हेक्टर आणि आमच्याकडनं 1 हेक्टर असे 3 हेक्टर सांगितले. बातम्या फिरवल्या, छाती फुगून घेतली, ऊर बडून घेतला, मोठेपणा घेतला, निवडणुका घोषित केल्या, आरक्षण लावलं आणि शेतकऱ्यांचं मुंडकं मोडायची एक संधी सुद्धा देवेंद्र फडणवीसांचं सरकार, हे अजितदादा एकनाथ शिंदेचं सरकार सोडायला तयार नाहीये. आणि हे शेतकरी विरोधी आहेत, यांचा जेवढा धिक्कार केला तेवढा कमी आहे, कारण की यांनी जी पाचर ठोकली आहे ती आहे 2025चा 2023चा एक शासन निर्णय यांनी काढलेला आहे. त्याच्यामध्ये NDRF नुसार कोरडवाहूला 8,500 रुपये, बागायतीला 17,000 रुपये आणि फळबागेला 22,500 रुपये दिल्या जातात आणि ते 2 हेक्टरच्या मर्यादेमध्येच दिल्या जातात. म्हणजे त्या दिवशी सांगताना सांगितलं 3 हेक्टरची मर्यादा, GR मध्ये जो GR निर्गमित केला त्याच्यामध्ये सांगितलं 3 हेक्टरची मर्यादा आणि आता 2023च्या संदर्भामध्ये जोडून दिला आणि 15 ऑक्टोबरला जो GR काढला त्याच्यामध्ये सांगितलं की 2च हेक्टरमध्ये देणार आणि त्याच्यामध्ये सुद्धा अजून एक खुटी घातली आहे, ती म्हणजे 33% जास्त नुकसान असेल तरच सदरील nuksaan bharpai अनुज्ञेय राहील. म्हणजेच काय की जे आधी 3 हेक्टर सांगितलं, NDRF नुसार सांगितलं, सरसकट सांगितलं, आता सरसकटही काढलं, 3 हेक्टरची मर्यादा 2 हेक्टरवर आणली आणि 33% जास्त नुकसान असेल तरच nuksaan bharpai तुम्हाला देऊ. कुठं फेडाल सरकार तुम्ही हे पाप? जो एका दाण्याचे 1000 दाणे करतो, या घामाचा सुगंध या मातीला बहाल करतो, त्यातून मोती पिकवतो, त्या शेतकऱ्याच्या बाबतीत तुम्ही इतके निगरूर आणि निष्ठुर झालात. खूप खूप घाणेरडं आहे हे आणि अशानं तुम्हाला शेतकरी इसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. कोरडवाहू एकरी 3441 रुपये देतात, बागायतीला एकरी 6080 रुपये देतात, फळबागेसाठी 9102 रुपये तुम्ही देत आहात. फडणवीस साहेब, तुम्ही गोड बोलून शेतकऱ्यांचा गेम केलेला आहे. तुम्ही नुसते आकडे फुगवले, बातम्या फुगवल्या, स्वतःला समाधान घेतलं, मीडियामध्ये मिरवायला तुम्हाला हे बरं वाटतं आहे, परंतु 480 कोटी तुम्ही 6,77,000 हेक्टरसाठी फेकून मारतायत. थू आहे तुमच्यावर, थू. शेतकरी पुत्र म्हणून थुकतोय आम्ही तुमच्या या व्यवस्थेवर, या मुरदाडपणावर, या तुमच्या असंवेदनशीलपणावर. धन्यवाद.